कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करायला हवं होतं, पण इथं काय चाललंय? जाधववाडीत रोज रात्री ट्रॅफिकची स्फोटक समस्या आणि प्रशासन मात्र दंड वसूल करण्यात इतकं गढलेलं की नागरिकांची सुरक्षितता हे प्रशासनाचं मूलभूत कर्तव्य आहे याचा पूर्णपणे विसर पडलाय. इथं नागरिक, विद्यार्थी, मुलं, वृद्ध सगळेच गोंधळ, अराजक आणि धोका सहन करत आहेत. हे प्रशासन आहे का की फक्त दंड घेणारी यंत्रणा उभी राहिली आहे? जाधववाडीतील नवीन बांधकाम सुरू असलेल्या College of Engineering Pune परिसरात रोज रात्री भीषण ट्रॅफिक जाम होतो आणि हा ट्रॅफिक जाम नैसर्गिक नाही, हा प्रशासनाच्या बेजबाबदारपणाचा जिवंत पुरावा आहे. सायंकाळ पडली की फुटपाथवर भाजी विक्रेते दुकानं लावतात आणि संपूर्ण रस्ता अरुंद होतो. वाहने अडकतात, विद्यार्थी अडकतात, रुग्णवाहिका अडकू शकतात, पण प्रशासन शांत. अजून विचित्र म्हणजे हातात काट्या घेऊन कायदा दाखवणारे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे धडक कारवाई पथक कधीमधी इथं प्रकट होतं. ज्या दिवशी पथक येतं त्या दिवशी एकही विक्रेता दिसत नाही. का? कारण या विक्रेत्यांमध्ये काही जणांचा पथकावर लक्ष ठेवणारा स्वतःचा नेटवर्क तयार झालाय. पथक आलं की मेसेज फिरतो, आज दुकान कोण लावायचं नाही. आणि त्या दिवशी काय होतं? भाजी विक्रेत्यांचं प्रचंड नुकसान, कारण भाजी विक्रेत्यांचा भाजी पूर्णपणे खराब होऊन जाते, गोंधळ वाढतो आणि प्रशासन शांत. हा कायदा नाही, हे अन्यायाचं, पक्षपातीपणाचं आणि दडपशाहीचं जाळं आहे. जर प्रशासन खरंच नागरिकांसाठी असेल तर या भाजी विक्रेत्यांना अधिकृत परवाने द्या, नेमून दिलेली ठिकाणं द्या आणि सुव्यवस्था निर्माण करा. यानं रस्ता मोकळा राहील, ट्रॅफिक कमी होईल आणि विक्रेत्यांचाही उदरनिर्वाह सुरक्षित होईल. पण प्रशासन हे करत नाही, कारण काहींचा हप्ता बंद होईल, अधिक अनधिकृतरित्या जाणीवपूर्वक वाढवली जाते, जेणेकरून दंडशाही भीती आणि हप्ता व्यवस्था टिकून राहील. एका नागरिकाचा उद्रेक, हे विक्रेते पण बिचारे आहेत, त्यांना जागा द्या, नियम द्या, पण आम्हाला रोजचा त्रास का? प्रशासन जागं कधी होणार? दंडशाहीनं शहर चालत नाही. सुव्यवस्था, न्याय आणि सक्षम नियोजन हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. कायदा फक्त दाखवण्यासाठी नाही, तो पाळण्यासाठी असतो. I am citizen, नागरिक, विद्यार्थी, विक्रेते सर्वांच्या हक्कासाठी आवाज उठवणारा. आता दडपशाही नाही, उत्तरदायित्व आणि सुव्यवस्था आम्ही मागणारच.